अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामींची नित्यसेवा ही आपण दररोज करतच असतो, पण आपण आपल्या घरात दैनिक पूजापाठ करताना जर तुम्हाला हे 6 संकेत दिसत असतील तर नक्कीच तुमची पूजा देव तुमच्या समक्ष बसून स्वीकारत आहेत. तर सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. खूप जणांची ही जाणून घेण्याची ओढ असते की आपण जी देवाची पूजा करत आहोत ती देवापर्यंत पोहोचत आहे की नाही, देव आपलं गाऱ्हाणं ऐकून घेतो की नाही, आपल्याला हे कसं कळेल? खूप जणांच्या मनात हा प्रश्न नक्की येतो. पण स्वामी सांगतात की देव आपली पूजा स्वीकारतो की नाही हे आपल्याला काही संकेताने कळवत असतो, पण आपण त्या संकेताला जाणून घेत नाही किंवा त्याबद्दल आपण अज्ञान असतो, म्हणून आपल्याला ते संकेत कळत नाहीत. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणते आहेत ते दैवी 6 संकेत जे देवपूजा करताना आपल्याला मिळत असतात. पहिलं, आपण सर्वजण देवपूजा करताना सगळ्यात आधी धूप किंवा अगरबत्ती लावतो. इथेच देव आपल्याला सगळ्यात पहिला संकेत देतो. यावर आपण लक्ष दिले पाहिजे. जेव्हा आपण देवपूजेच्या दरम्यान धूप किंवा अगरबत्ती लावतो त्यावेळेस त्याचा धूर संपूर्ण घरात पसरतो. धूप किंवा अगरबत्तीचा धूर सगळ्या घरात पसरल्यानंतर अचानक आपला अष्टसात्विक भाव जागृत होऊन आपल्याला सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. हाच ईश्वरीय अस्तित्वाचा पहिला अनुभव आहे. बहुधा कित्येकाने हा अनुभव घेतला पण असेल, पण माहिती अभावी हे जाणू शकला नसेल की साक्षात परमेश्वर आपल्या पूजेत विराजमान आहेत. हे आहे पहिले देवजवळ असण्याचे संकेत. दुसरं, आपण आपल्या घरी देवघरात देवपूजा करत असताना किंवा नुकतीच आपली देवपूजा पूर्ण झाली असता जर आपल्या दारात कोणी याचक, भिक्षेकरी किंवा लहान बाळ जर आले तर समजावे आपल्या दारात साक्षात भगवंत आले आहेत. येणाऱ्या याचकाला अथवा भिक्षेकरी अथवा लहान बाळ जरी असेल तरी त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. त्याला काही ना काही खायला किंवा दक्षिणा म्हणून काही द्यावे.
कारण आपल्या शास्त्रानुसार दान केल्याने आपल्या धनात कधीच कमी येत नाही, तर नेहमी वाढच होते. पूजेच्या दरम्यान भुकेल्या व्यक्तीला अन्न देणे भगवंतांना प्रसन्न करण्याचा खूप चांगला मार्ग आहे. हे आहे दुसरे आपल्या देव जवळ असण्याचे संकेत. तिसरं, तुम्ही आपल्या घरी देवपूजा करत असताना किंवा प्रार्थना करत असताना अचानक जर दिव्याचा प्रकाश मोठा झाला तर समजावे जी प्रार्थना आपण ईश्वराला करत आहोत ती ईश्वर आपल्या समक्ष ऐकत आहेत. पूजा करताना दिव्याची ज्योत मोठी प्रकाशमान होणे त्याचाच संकेत आहे. अशा वेळी आपण भगवंतासमोर आपल्या जीवनातील अडीअडचणी, आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या लगेचच भगवंतांना सांगून द्याव्या आणि प्रार्थना करावी. म्हणजे आपल्या इच्छा अपेक्षा लगेचच पूर्णही होतील. हे आहे तिसरे देवजवळ असण्याचे संकेत. चौथं, आपल्या देवघरात देवपूजा करत असताना आपण धूप आणि अगरबत्ती लावतो. जेव्हा आपण धूप किंवा अगरबत्ती लावतो त्या धुरात ईश्वराची प्रतिमा किंवा शुभचिन्ह जर आपल्याला दिसत असतील तर समजावे की आपल्या पूजेच्या दरम्यान ईश्वर आपल्या समक्ष आहेत आणि आपल्या पूजेवर प्रसन्न आहेत आणि लवकरच आपल्या जीवनातील अडचणी व संकट दूर होणार आहेत. हे आहे चौथे देव जवळ असण्याचे संकेत. पाचवं, आपल्या धार्मिक शास्त्रानुसार अतिथी हे साक्षात देवाचे रूप मानले जाते. आपण देवपूजा करत आहोत आणि अशा वेळी मध्येच पाहुणे जर घरी आले तर त्यांना आपला ईश्वर मानून यथास्थान आदरातिथ्य करावे. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये, त्यांचे मन दुखावू नये. आपल्या पाहुण्याचा योग्य प्रकारे आदरसत्कार करावा. हे आहे पाचवे देवजवळ असण्याचे संकेत. सहावा, शेवटचा आणि सहावा संकेत म्हणजे आपण देवपूजा करताना भगवंतांना एखादे फूल अर्पण केले आणि ते फूल पूजेच्या दरम्यान आपल्या समोर येऊन पडले तर समजावे भगवंत आपल्या पूजेवर प्रसन्न आहेत आणि ते फूल आशीर्वाद स्वरूप दिले आहे.
या प्रकारे हा संकेत मिळतो की भगवंताच्या कृपेमुळे आपल्या जीवनातील अडचणी नष्ट होतील आणि भगवंताच्या आशीर्वादामुळे आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतील. हे आहेत सहावे देव जवळ असण्याचे संकेत. तर स्वामी भक्तांनो, हे 6 असे संकेत आहेत ज्यामुळे आपल्याला कळून येते की आपली पूजा ही ईश्वराला प्राप्त झाली आहे आणि त्याचे यथोचित फळ आपल्याला मिळणार आहे. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.